श्रीकृष्ण वायंगणकर रोख रुपये 500, तेजस हार्डवेअर रोख रुपये 500 रुपये, सिंहगर्जना ग्रुप रोख रुपये 500. सर्व बक्षीसदात्यांचे हार्दिक
मध्ये मध्ये कशा
टाळ्या ह्या वाजतच राहिला पाहिजे. मनोबल वाढवा. वारे पट्ट्या वायंगणी ग्रुप वायंगणी मलखांबची प्रत्यक्ष आपण लाईव्ह पाहतोय. दिवस संपन्न करतोय आपल्या राजा. हर्षद स्टेजवरती यायचं. सिंहगर्जना ग्रुपचे कार्यकर्ते टाळ्या मात्र चालूच राहू देत, टाळ्यांचा कडकडाट येतच राहू देत. प्रत्येक खेळाडूचं मनोबल आपण वाढवूया. कुठे असाल तर प्लीज संपर्क करा. सचिन वागवे.
बाजू आवाज येणार का? आवाज येणार का?
टाळ्यांचा कडकडाट चालू राहू देत. मलखांबपटूंना आपण प्रोत्साहन देऊया. वायंगणी ग्रुप वायंगणी, श्रीकृष्ण वायंगणकर रोख रुपये 500 रुपये, तेजस हार्डवेअर रोख रुपये 500 रुपये, सीए गर्जना ग्रुप रोख रुपये 500 रुपये. सर्व बक्षीसदात्यांचे हार्दिक हार्दिक आभार. तसेच नित्यानंद परब गजानन मेडिकल आसरा यांच्याकडून रोख रुपये 500 रुपयाचं पारितोषिक येत आहे. यानंतर अशाच भरघोस कार्यक्रमांनी नटलेला हा कार्यक्रम आसरा पारवाडी आयोजित शिवाजी महाराजांच्या जीवनावर भवानी तलवार तुका शिवा भेट वारकरी नृत्यासहित दाखवण्यात येणार आहे. याचा नक्कीच सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. आसरा पारवाडी शिवाजी महाराजांच्या जीवनावर भवानी तलवार तुका शिवा भेट वारकरी नृत्य सहित देखावा दाखवण्यात येणार आहे. टाळ्यांचा कडकडाट नक्कीच चालू राहू देत.
DJ Ashish S K K K K K.
एक ज्येष्ठ मलखांबपटू यांनी खूप चांगला प्रयत्न केला होता.
पाठी ये, पाठी जा तिकडून ये. फिरून ये इकडून. कशी येणार इथून? जा आणि ती पाठी जा, पाठी. मी तिथे येते तिथे. हा, ते दादा आहेत ना तिथे. जा पटकन.
टाळ्यांचा रतीब चालूच राहू देत. प्रत्येक येणाऱ्या मलखांबपटूचं नक्कीच स्वागत होईल. वायंगणी मलखांबपटू शाळेतील हे मलखांबपटू दिसत आहेत. टाळ्यांचा कडकडाट कंटिन्यू चालू ठेवा. बक्षीस दात्यांना बक्षीस द्यायचं असेल तर स्टेजवरती यायचं आहे, स्टेजशी संपर्क साधा. मलखांब मित्रमंडळ वायंगणी, मंदार सुरजोशी यांचंही आगमन होत आहे. सदिच्छा भेट देत आहेत. Thank you so much sir. टाळ्या वाजत राहिला पाहिजे. सहकार्य करा प्रत्येक खेळाडू या मराठी काम दाखवत आहेत. लाईव्ह.
एक खास सदिच्छा भेट आली आहे. माननीय श्री गोवेकर सर, जुने जाणते मलखांबपट्टू यांचं आगमन झालंय. सदिच्छा भेट देत आहेत. प्लीज आपण स्टेजवरती आपण पहा. गाव गोवेकर सर यांचं आगमन होते, जुने जाणते मलखांब. टाळ्यांचा कडकडाट होऊ दे. काय फ्लिक केली आहे खरोखरच. लाईव्ह पाहताना अंगावर नक्कीच काटा उभा राहतोय. मर्दानी खेळ मलखांब म्हणजे काय हे आज आपण प्रत्यक्ष अनुभवतोय. कृपया बक्षीसदात्यांनी स्टेजवरती संपर्क साधायचा आहे. शिट्ट्या टाळ्या नक्कीच उडवल्या जाऊ देत. एकदा जोर टाळ्या होऊ देत. वायंगणी ग्रुप वायंगणी थरारक चित्तथरारक प्रात्यक्षिक दाखवताना आपल्याला.
टाळ्यांचा होऊन जाऊ देत या छोट्या खाली शिवभक्ताला. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, तेव्हा आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. आलेल्या सर्व प्रेक्षक वर्गांचे हार्दिक हार्दिक स्वागत असेल. कोणीही कुठेही जाऊ नका. अशाच पद्धतीने मोठ्या कार्यक्रमांनी भरगच्च कार्यक्रम हा आजचा दिवस आपण संपन्न करतोय. शिवजन्मोत्सव सोहळा 2024. गाडी क्रमांक 0757, गाडी क्रमांक 0757 हॉस्पिटलच्या समोर पार्क केलेली आहे, बाजूला करायची आहे. फोर व्हीलर आहे 0757 MH 07 0757 four wheeler गाडी हॉस्पिटलच्या समोर उभी आहे.
हॅलो, पाठवलं ना?
संतोष सावंत वाडी चांगला मैदानी खेळ दाखवला. तलवारबाजी काय असते हे दाखवून दिलं. टाळ्यांचा या छोट्या शिवकन्ये चालूच राहू दे. हो, माझ्या राजाची जयंती आहे या नक्कीच सांगते ही शिवकन्या. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मेस्त्री खरोखरच बाल कलाकार आपली कला इकडे सादर करतात. त्यांना अपेक्षा फक्त असेल ती तुमच्या जोरदार टाळ्यांची. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत येणारा प्रत्येक मैदानी खेळ दाखवणाऱ्याला. सर्वांचे राजेंद्र परब जुने जागते मैदानी खेळ लाठीकाठी दाखवत आहेत. टाळ्यांचा कडकडाट चालूच राहू देत.
Thank you so much.
जिथं घुसतं या मराठ्याचं फार, जिथं घुसतं या मराठ्याचं फार, शाप पडतो या ढाल्या बाणाचा.
Pujare या छोट्या शिवभक्ताला जोरदार टाळ्यांची नक्कीच अपेक्षा असेल. लाठीकाठी प्रकार आपल्या समोर सादर करतोय. टाळ्यांचा कडकडाट चालू राहू देत.
हे मर्दानी वाघाची.
श्री सिद्धेश आचरेकर, आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाल्यात, तुमचेही आभार असतील. सिद्धेश आचरेकर सर आभार असतील, सदिच्छा भेट देतात कार्यक्रमाला. टाळ्यांचा रसिक चालू राहू दे, टाळ्या वाजत राहू दे. कलाकाराला नक्कीच अपेक्षा असते ती टाळ्यांची. Thank you so much. सलामी दिली गेली आहे. आता मात्र सिंहगर्जना ग्रुप आसराचे सर्वे सर्व, सर्वांचा लाडका, प्रत्येकाच्या कार्यात धावणारा नितीन घाडी, कट्टर शिवसैनिक. हर्षद खुरीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सिंहगर्जना ग्रुप आसराचे सर्वे सर्वा, प्रत्येकाच्या मदतीला हा धावणारा तरुण तडफदार युवा नेतृत्व, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारा हा आपला शिवभक्त. वारे पट्ट्या, टाळ्याचा कडकडाट चालूच राहू दे. जोरदार टाळ्याची अपेक्षा असेल हर्षदसाठी. Thank you so much.